महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अनेक मोर्चे काढले होते. महाराष्ट्रात विविध ठिकाणी उपोषण सुरू केले होते. जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता आणि या उपोषणाला महाराष्ट्रभर प्रतिसाद मिळाला. जागोजागी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध ठिकाणी विराट सभा घेण्यात आल्या आणि सरकारला वीस जानेवारीचा अल्टिमेटम दिला होता आणि जरांगे पाटील यांनी मुंबईकडे आपला मोर्चा वळवला. जवळपास तीस कोटी मराठा समाज मुंबईत दाखल होणार या भीतीनं सरकारनं मराठा आरक्षणावर निर्णय घेतला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या नावाची घोषणा देत जिल्ह्यातील गोरेगाव येथेही मराठा आरक्षण मिळाले, त्यामुळे जंगी स्वागत करण्यात आले. येथील सकल मराठा समाजानं सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून एक मोठी रॅली गावात काढली आणि जागोजागी फटाके फोडण्यात आले. गावात साखर वाटप करण्यात आली. गेल्या चार महिन्यांपासून मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करत होते. गोरेगाव येथून सुद्धा काही सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते मुंबई येथे आरक्षण लढ्यात भाग घेण्यासाठी गेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या आंदोलनाला यश आलं असून शासनानं बऱ्याचशा मागण्या मान्य केल्या. मराठा समाजाच्या आंदोलनाला यश आल्यामुळे येथे फटाके फोडून आणि साखर वाटप करून आणि गावात मोठी रॅली काढून या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. या रॅलीमध्ये सकल मराठा समाज मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुधुळे, हिंगोली.
आहोत की आज आमच्या गोरेगावमध्ये एक जन्म म्हणजे उत्सव साजरा करण्यात आलेला आहे व चाळीस वर्षानंतर आज आम्हाला खरा न्याय मिळालेला आहे. आज आमच्या मागे छप्पन मोर्चे काढले, छप्पन मोर्चाला सुद्धा न्याय मिळालेला नाही आहे. व त्यानंतर आज आज तसेच जर स- आपले जरांगे साहेबांनी आज मोर्चा नियोजन केलं, मोर्चा मुंबईकडे कूच करण्यात आलेला आहे. मोर्चा मुंबईला गेल्यानंतर आज कुठेतरी आम्हाला यश मिळालेलं आहे व यश असे प्राप्त झालेले आहे की ते भूतो न भविष्य ते. आज आज आम्ही फटाकडे फोडून, पेढा वाटून, साखऱ्या वाटून आज गावातून मिरवणूक सुद्धा काढण्यात आलेली आहे. जे आज रोजी शिक्षण जे मुलं घेत आहेत त्यांना सुद्धा आपला आरक्षणाचा फायदा होणार आहे की जे गोरगरीब मुलं आहेत त्यांना आरक्षणाचा फायदा होणार आहे. व तसेच आज म्हणजे जवळपास चाळीस वर्षानंतर सुद्धा की आज आपलं आरक्षण खऱ्या हिताला लागलेलं आहे व तसेच शिक्षणात सुद्धा फायदा होणार आहे अशी मी ग्वाही करतो.
जरांगे पाटील म्हणजे संघर्ष योद्धा.
जोरानं जोराने.
कष्टाचं आणि निष्ठेचं फळ हे उशिरा पण मिळतं, पण प्रामाणिकपणे केलेलं कार्य जरांगे पाटलाचं, याचा फायदा गोरगरीब मराठ्याला होईल, शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना होईल. त्यानंतर जे शिक्षणापासून वंचित आहेत, कारण की शिकण्याची तर इच्छा आहे पण शिकू शकत नाहीत, पैसे कमी पडतात, या याचा फायदा आरक्षणामुळे होईल असं मला वाटतं.
पाटलांनी केलेल्या संघर्षाला सरकारने पूर्णपणे प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसाद दिल्यानंतर जे फायदा होणार आहे ते सर्वांचाच होणार आहे. जेवढे मराठा समाजातले, मराठा कॅटेगरीतले जेवढे मुलं आहेत, दुसऱ्या प्रवर्गात जातील, म्हणजे ओबीसी प्रवर्गात जातील, त्या माध्यमातून त्यांना नक्कीच फायदा होईल.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.